बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण दहावे. हसीनाचा अख्खा दिवस वाईट गेला. संध्याकाळ काळवंडून गेली. उदास मन झाकोळलं. निराश मनावर काजळी साठते तसं तिचं झालं होतं. जगणच काळवंडल्यासारखं झालं होतं. साहजिकच रात्रीचा काळोखी जास्त काळाकुट्ट वाटायला लागला होता. रोजची रात्र जणू ही नव्हतीच. रोजची रात्र मोगऱ्यासारखी घमघमायची. या चार दिवसात मात्र गंध हरवला होता. अंधार गडद झाला होता. आपण राजारामशी लग्न करून चुकलो तर नाही ना? मनात शंका आली. जात मानत नाही म्हणता म्हणता जातीसाठी तो कुठल्याही थराला जाऊ लागला आहे. आपलं नातंही विसरू लागला आहे. मुस्लिमांना मुसळी म्हणून त्यांचा द्वेष करताना त्यात आपल्या बायकोचाही अपमान होतो आहे, याचा त्याला विसर पडू लागला आहे. हसीना नाराज झाली नसती तरच नवल. माणसाला जात एवढी प्रिय का असावी? हसीना विचार करू लागली. ज्या जातीच्या माणसांनी आम्हा दोघांनाही वाळीत टाकल्यासारखं करून आपलं नाव टाकलं, ती जात आपण आपली म्हणून का मिरवावी? आपल्या मनात मुस्लिमांविषयी प्रेम आहे, ते असणारच, पण याचा अर्थ हिंदूंचा द्वेष करणं चुकीचं आहे. तसंच हिंदूंनी मुस्लिमांचा द्वेष करणंही चुकीचं आहे. आपल्या मनात तसा द्वेष नाही, मग याच्या मनात का निर्माण व्हावा मुस्लिमांविषयी द्वेष? जाती संबंधात स्त्रिया एवढ्या द्वेषी असत नाहीत, मात्र पुरुष एवढे सरळ नसतात. जातीचा अभिमान दुराभिमान म्हणण्याएवढा त्यांच्यात मुरलेला असतो. असे का व्हावे? ही पुरुषांची अरेरावी म्हणायची का? मग स्त्रियांचं काय? स्त्रियांचा तो विवेक म्हणायचा की स्त्रीची पडखाऊ विचारसरणी म्हणायची? ज्या गोठ्यातील दावण त्याच गोठ्याची चाकरी आणि स्वामीनिष्ठा पण त्याचीच. दावण बदलली, गोठा बदलला की स्वामी पण बदलला आणि निष्ठा पण बदलल्या. पण निष्ठा बदलली म्हणून मनात द्वेष निर्माण होत नाही. हा त्यांच्या जडणघडणीचाच भाग असावा का? हसीनाला काही समजेना. सकाळपासूनच्या घटनांनी ती बेचैन झाली होती. कधी एकदा राजारामला याचा जाब विचारते असं तिला झालं होतं. मन नुसतं सैरभैर झालं होतं. पण पप्पू झोपल्याशिवाय काही करता येत नव्हतं, म्हणून पप्पू झोपण्याची ती वाट बघत होती. पप्पू झोपल्यानंतर राजारामला म्हणाली, चला जरा वरच्या खोलीत चला.
आज काय मूड वेगळाच दिसतोय. राजाराम खुशीत हसला. म्हणाला, किस खुशी में बेगम? त्याला वाटलं कितीतरी दिवसांनी बायकोचा असा वेगळा मूड आलाय. वर चलण्याचा तिनं आपणहून इशारा केलाय, पण असं काही नाही हे त्याला समजलंच नाही. चेष्टा नको, ती म्हणाली, आधी वर चला. तिचा संताप बघून तो सहज हसत म्हणाला, हे काय, इशारा वेगळा आणि बोलणं वेगळं? चेहरा असा का? ही काही नवी पद्धत आहे की काय? काही न बोलता दान दान पाय आपटीत ती वर गेली. पाठोपाठ तोही वर गेला. पाठमोऱ्या दाराला आतून कडी घालून त्याने तिला पाठीमागून मिठीत घेतले. त्याचा हात तिरस्काराने हिसडून ती म्हणाली, नाटक करू नका. कसलं नाटक? थांबा ना, दाखवते कसलं नाटक. ही साळसूदपणाचा आव आणू नका. मला काही समजत नाही. कसला साळसूदपणा? समजेल कसं? दाखवते ना, मग समजेल. तो बघतच राहिला. पुस्तकाच्या सेल्फ समोर जाऊन तिनं पुस्तकं बाजूला सारली आणि पिस्तूल काढून नवऱ्याला दाखवलं. पिस्तूल घेतलेला तिचा हात थरथरत होता. डोळे भयंकर अविश्वास दाखवत होते. नजर पिस्तुलावरून नवऱ्यावर आणि नवऱ्यावरून पिस्तुलावर भिरभिरत होती. हे भिरभिरणं स्वच्छंद फुलासारखं नव्हतं, तर घाबरल्या पाकोळीचं होतं. पाकोळीला आपली जागा, विश्वासाचं ठिकाण सापडू नये, विश्वासानं मुक्काम करावा अशी जागा हरवून जावी आणि ती घरभर, गल्लीभर, गावभर फिरावी तसं तिचं झालं होतं. खोटं बोलणाऱ्या नवऱ्यावर विश्वास कसा ठेवावा हे तिला समजत नव्हतं. भीती तर होतीच, पण आपल्याला फसवल्याची जाणीव तिला जास्त त्रास देत होती. त्याच त्रासदायक चीड आणणाऱ्या आवाजात ती म्हणाली, हे काय आहे? कुठं सापडलं तुला हे? त्यानं आश्चर्यानं विचारलं. कुठं तुम्ही लपविला होता तिथंच सापडलं हे. सर्जेरावानं पिस्तूल नेल्याचं सांगितलं आणि हे कुठून आलं मग? मला माहीत नाही, मी खरंच ते लपवून ठेवलं नाही. पुन्हा खोटं? किती खोटं बोलाल? खोटं नाही ग, खरंच सांगतोय. तो आजीजीनं म्हणाला, मी नाही ठेवलं ते लपवून. कसा विश्वास ठेवू मी तुमच्यावर? आता मी कसा विश्वास देऊ तुला हं? की ते पिस्तूल मी लपवून ठेवलेलं नाही.
काही सांगू नका मला, काही सांगू नका. तुम्ही बदलला आहात, मला माहीत आहे. तुमच्या मनात जातीयतेचं विष चांगलंच भरवलं आहे आणि तुम्ही त्याला बळी पडला आहात. नाहीतर असं माझ्याशी खोटं बोलला नसता तुम्ही. काही तासांपूर्वी मला सांगितलं की सर्जेरावानं पिस्तूल नेलंय म्हणून. मग हे आलं कुठून सांगा ना. मला माहीत नाही ग, खरंच माहीत नाही. कचरा कुंडीत फेकून द्यायचं म्हणून मी पिस्तूल आणायला वर गेलो तेव्हा ते तिथं नव्हतं. मला वाटलं सर्जेरावानं ते नेलं असेल म्हणून मी तुला सांगितलं की सर्जेरावानं नेलं म्हणून. खरं सांगतो, विश्वास ठेव माझ्यावर. पिस्तूल नसल्याचं बघून मला खूप आनंद झाला होता. वाटलं होतं बरं झालं, पिस्तूल नेऊन टाकण्याचं काम आपल्याला करावं लागणार नाही. किती किती सहज खोटं बोलता हो, ती उदास स्वरात म्हणाली. सर्जेरावानं याचंही धडे दिलेत की काय? नाही ग, खरंच नाही. शपथ, वाटल्यास पप्पूची शपथ घेतो, तुझी शपथ घेतो. मी आता या सगळ्यातून बाहेर पडायचं ठरवलंय. मला पटलंय तुझं म्हणणं. जास्त ताणण्यात अर्थ नव्हता. विश्वास ठेवायलाच हवा होता. नाहीतरी त्यानं खोटं बोलायचंच ठरवलं असेल तर कुठंपर्यंत शहानिशा करता आली असती? फार फार तर तो घरात काही बोलला नसता, घरापर्यंत कुणाला बोलवलं नसतं, हत्यार वगैरे घरात ठेवला नसता. पण याचा अर्थ तो घराबाहेर चांगलाच वागेल याची हमी कशी देता येईल? घरात संशयास्पद काही आढळलं नसल्यास आपण त्याला चांगलं समजत राहणार. पण मग बाहेरचं काय? आत्ताही पिस्तूल सापडलं नसतं तर आपल्याला काय समजणार होतं? आपण अखेरपर्यंत अंधारातच राहिलो असतो. किमान आता जरा जाणीवपूर्वक लक्ष तरी ठेवता येईल, असा विचार करून ती म्हणाली, ठीक आहे, मी विश्वास ठेवते तुमच्यावर, पण हे शेवटचं शेवटचं. पुन्हा असं काही आढळलं तर मात्र अशी वेळ येणार नाही, शपथ. ठीक आहे, आता हे पिस्तूल पेपरमध्ये व्यवस्थित गुंडाळून घ्या आणि घरापासून लांब कुठंतरी कचरा कुंडीत फेकून या. पण तो सर्जेराव सर्जेराव गेला खड्ड्यात. त्यानं पिस्तूल परत मागितलं तर? तर सांगा त्याला कचरा कुंडीत फेकलं म्हणून. जा आता, लवकर जा. पप्पूला यातलं काही समजायला नको. मी हे टाकताना कोणी पाहिलं तर? त्यापेक्षा असं करूया, घरातच कुठंतरी लपवून ठेवूया. आणि आणि काय, दंगल कमी झाल्यावर कुठंतरी नेऊन टाकीन मी. तोपर्यंत पुन्हा काही भानगड झाली तर? म्हणजे म्हणजे बघा, सर्जेरावानं किंवा त्याच्या कोणी मित्रानं तुमच्याकडे विनापरवाना पिस्तूल असल्याचं पोलिसांना सांगितलं आणि आपल्या घराची झडती घेताना पोलिसांना ते आपल्या घरात सापडलं तर? असं काही होणार नाही. कशावरून होणार नाही? त्यापेक्षा आपण ती रिस्कच घ्यायला नको. मला त्या सर्जेरावाचा विश्वास वाटत नाही. सर्जेराव विश्वासघातकी माणूस आहे. आठवतं का तुम्हाला? कॉलेजला असताना माझ्या भाईजानलाही त्यानं भडकावलं होतं. म्हणाला होता, राजारामचा खरं तर तू सूड घ्यायला हवास, तर तू शंडासारखा बसलास. म्हणजे म्हणजे बघा, कॉलेजमध्ये त्या कुमुदची कळ काढण्यावरून भांडणं झाली होती तेव्हा कॉलेजच्या प्राचार्यांनी भाईजानला कॉलेजमधून काढून टाकण्याची धमकी दिली होती. हा, आठवलं. ती कुमुद गायकवाड. हो, तीच. तेव्हा प्राचार्यांना तुम्हीच सांगितलं, तुम्हीच त्याच्याविरुद्ध तक्रार केलीत असं भाईजानचं म्हणणं होतं. मला असं तो म्हणालाही होता. आणि हे सगळं सर्जेरावालाही माहीत होतं. याचाच उपयोग सर्जेरावानं भाईजानला भडकवण्यासाठी केला होता. भाईजानला म्हणाला तो, तुम्ही म्हणे भाईजानवर सूड उगवण्यासाठी मुद्दाम आपल्या जाळ्यात ओढून प्रेमाचं नाटक करून माझ्याशी लग्न केलं आणि भाईजानची इज्जत मातीला मिळवलीत. भाईजान म्हणे तेव्हा खूप चिडला होता. म्हणाला होता, माझ्या बहिणीशी लग्न करून माझ्यावर सूड उगवणाऱ्याचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही. हे सगळं मला नंतर अमिनानं सांगितलं होतं, पण तुम्हाला त्रास नको म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही कधी. कमाल आहे याची. म्हणूनच म्हणते, तुम्ही यातून बाहेर पडा. कोण कधी कुठं खुन्नस काढेल सांगता येत नाही. भाईजान ही हे विसरला नसेल कशावरून आणि सर्जेराव ही विसरला नसेल. दोघे खुन्नस धरणाऱ्यातलेच आहेत. सर्जेराव तर दुतोंडी सापासारखा आहे. एका बाजूला माझ्याशी लग्न केलेलं आवडलं नाही म्हणून तो तुमच्यावर नाराज होता आणि तिकडं भाईजानलाही भडकवत होता. आत्ताही बरोबर वेळ साधून ही पिस्तूलची गोष्ट तो भाईजानला सांगायला कमी करणार नाही. आणि भाईजान तर तुम्हाला आपला दुश्मन समजतो. त्यापेक्षा काही भानगड उद्भवण्याआधी तुम्ही या पिस्तूलची विल्हेवाट लावून टाका. खरं आहे तू म्हणतेस ते, राजाराम म्हणाला. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र म्हणून सर्जेराव काही करू शकतो. त्यापेक्षा आपण पुरावाच नष्ट केलेला बरा. फुकटची कटकटच नको.
राजारामने मग वर्तमानपत्राच्या चार पदरी घडीमध्ये पिस्तूल व्यवस्थित गुंडाळून घेतलं. ती गुंडाळी मग एका कॅरी बॅगेत ठेवून पिस्तूल टाकण्यासाठी तो घराबाहेर पडला. जपून जा, ती म्हणाली, आणि लवकर घरी या. तुम्ही येईपर्यंत काळजी वाटत राहील मला. आलोच, म्हणून तो बाहेर पडला. जेमतेम अडीचशे तीनशे ग्रॅमचे पिस्तूल, पण त्याचे त्याला कितीतरी ओझे वाटू लागले. आपण खूप मोठा गुन्हा करतोय याची विचित्र भावना त्याच्या मनात निर्माण झाली. अपराधाचा डंक त्याला आतल्या आत अस्वस्थ करीत होता. आपण सर्जेरावाच्या जाळ्यात कसं काय फसत गेलो? सर्जेरावासारखी माणसं कधी बदलत नसतात, ती फक्त बदलल्याचं नाटक करत असतात. आपल्याला ते समजायला हवं होतं, पण आपण जणू सर्जेरावाचं मेंढरू झालो होतो. बरं झालं हसीनानं आपल्याला वेळीच सावरलं, नाहीतर काय करून बसलो असतो कुणास ठाऊक. या पिस्तुलाने आपण कुणाचा तरी बळी घेतला असता आणि कदाचित त्या कारवाईत आपलाही बळी गेला असता. राजाराम घाबरला. कपाळभर घाम पसरला. घाम पुसत पुसत त्याने सभोवार नजर फिरवली. आपल्याकडे कुणी पाहत तर नाही ना? त्यानं पाहिलं. बरेच जण त्याच्याकडे पाहत होते. हे सहज घडत होतं, पण त्याला वाटलं ही लोक मुद्दामच आपल्याकडे पाहत आहेत, त्यांना कसली शंका तर आली नसेल. झपाझप पावलं टाकत तो चालू लागला. कुणी आपल्याशी बोलू नये आणि आपणही कुणाशी बोलू नये. नजर चुकवत तो चोरट्यासारखा जात राहिला. चुपचाप चालतानाही आतून एखाद्या वावटळीसारखा तो भिरभिरला होता. कधी एकदा पिशवीतील वस्तू फेकून देऊ असं त्याला झालं होतं. काय राजाराम, कुठे बाहेर चाललात की काय? सान्यांनी विचारलं. तसा तो दचकला. सान्यांकडे पाहतच राहिला, काही न बोलता. अहो मी साने, ओळखला नाहीत की काय? आणि एवढे घाबरल्यासारखे का दिसत आहात? कुठं कुठं काय? राजाराम चाचरला. नाही म्हटलं, कुठं बाहेर निघालात की काय? अहं, होय होय, घरात बसून कंटाळा आला म्हणून. अहो पण कशाला जाताय बाहेर, आणि तेही अशी रात्र पडायला लागल्यावर? गावात नुसता गोंधळ चालू आहे हो. मी गावातनं चालू ना, आमच्या सुषमाची ननंद, तिची डिलिव्हरी झाली. डॉक्टर महाजनांकडे जेवणाचा डबा द्यायला गेलो होतो, तर पळता भुई थोडी झाली हो. अहो लोकांनी दोन रिक्षा पेटवल्या हो माझ्या समोर, अगदी भर रस्त्यावर. आणि काय एक एसटी सुद्धा पेटवली. एसटीतून उतरेपर्यंत प्रवाशांनी काय आरडाओरडा केला म्हणून सांगू. अंगावर शहारा आला बघा.
फार फार अवघड आहे परिस्थिती. पोलिसांचा फौजफाटा आहे हो भरपूर, पण लोक दाद देत नाहीत. लोक भडकलेत अगदी. पोलीस तर सापडेल त्याला ठोकून काढताहेत. कशाला जाताय? चला घरी जा. राजारामचं सान्यांकडे लक्ष नव्हतं. ते काय बोलले काही समजलं नव्हतं. त्याचं लक्ष होतं त्या हातातल्या पिशवीकडं. काय हो, लक्ष कुठं आहे तुमचं? काही महत्वाचं काम आहे का? तसं असेल तर जा, पण जरा जपून जा. आणि मुख्य म्हणजे गल्लीबोळात न जा, मेन रोडवर जायचं टाळा. काय? राजाराम जणू गोठलाच होता. बरं जा आता जपून. साने गेले. राजाराम पुढे सरकला. सोमवार पेठेतून पुढे गेला. कोपऱ्यावर बरेच लोक घोळक्या घोळक्यानं उभे राहिले होते. मोठी कचरा कुंडी त्या कोपऱ्यावरच होती. एवढ्या कचऱ्यात कॅरीबॅग सहज सामावून गेली असती. कुणाच्या लक्षातही आलं नसतं ते. पण एवढ्या लोकांसमोर हातातली कॅरीबॅग टाकायची कशी? कुणाला काही संशय आला तर? त्याच्या मनात भीतीनं ठाण मांडलं होतं. तो तसाच राहिला. एवढ्यात पोलीस पोलीस कोणीतरी ओरडलं. पळा पळा आणखी कोणी म्हटलं. आणि मग सगळे धूम पळायला लागले. पोलिसांचा ताफा खाड खाड बूट वाजवत पळत येताना दिसताच राजाराम ही त्या घोळक्या पाठोपाठ पळायला लागला. जीवा निशी पळायला लागला. लोक पुढं आणि पोलीस मागे. राजारामची बोबडीच वळली. हातातली बॅग पळताना हेंदकळू लागली. गुडघ्यावर आपटू लागली. पिस्तुलाचा स्पर्श त्याला भयानक वाटू लागला. पिशवी मग त्याने छातीशी धरली. बापरे, काय पिस्तूल आपण छातीशी कवटाळतोय. पळता पळता छातीवरची पिशवी घेतलेले हात त्याने खाली सोडले. वाट दिसेल तिकडे घोळका पळत होता. राजारामला जणू आपल्या मागून उडून नेत होता. मागे पुढे इकडे तिकडे पळणारे लोक घोळक्यात असूनही त्याला खूप एकटं वाटायला लागलं. घोळका एका फाटकातून आत घुसला. बाजूला एक बोळ होता. त्या बोळात घुसून घोळका मागच्या गल्लीतून बाहेर पडला. पोलीस फाटा मागे होताच. सापडेल त्याची धुलाई होत होती. मागे न बघता राजाराम धावत होता. घोळका एका उघड्या घरात शिरला. राजारामही आत शिरला. अहो अहो अहो, कोण तुम्ही? कोण? काय करतात हे? घरातली बाई घाबरून ओरडली. असे घरात कसे काय शिरताय? चला बाहेर व्हा, जा.
बाहेर जाण्याऐवजी जागा सापडेल तिथे सगळे लोक लपून राहिले. राजाराम जिन्याच्या खाली कोपऱ्यात राहिला. कोपऱ्यात एक कचऱ्याची टोपली म्हणजे फुटकी बादली दिसली. राजारामला वाटलं पिशवी या बादलीत टाकावी, कुणाला काही समजणारही नाही. घरातले लोक तरी कशाला कचरा उचकटून बघतील. बरोबर जागा सापडली. आपला कुणाला संशयही येणार नाही. इकडं तिकडं बघून त्यानं पटकन कॅरी बॅग त्या कचऱ्याच्या बादलीत टाकून दिली. एवढं करतानाही त्याला घाम फुटला, पण एकदम मोकळं झाल्यासारखं वाटलं. एका मोठ्या संकटातून सुटल्यासारखं वाटलं त्याला. हे सगळं किती पाच दहा सेकंदात. दारात बुटांचा आवाज आला. पकडा साल्यांना, घरात घुसतात काय? दंगल करताना काही वाटत नाही आणि आता लपवतात कशाला? आत घुसून सापडेल त्याला पोलीस ठोकून काढू लागले. तुडवा साल्याला, तू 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 हरामखोर, पळतोस कुठं? पोलीस चिडले होते, माणसावर तुटून पडत होते आणि घरात लपलेला घोळका मधमाशा उठाव्यात तसा एकदम बाहेर पडू लागला. त्याच घोळक्यातून राजारामही बाहेर पडला. पळताय का रे चुतमारी जानो? पोलीस आडवी तिडवी काठी फिरवू लागले. पोलिसांच्या काठीचा एक रपाटा त्याच्याही खांद्यावर पडला. राजाराम कळवाळला. वेदना मेंदूपर्यंत जाऊन पोचल्या, पण थांबायला वेळ नव्हता. सगळ्यात घुसून तो पळू लागला. किती वेळ कुणास ठाऊक. रस्ता दिसेल तिथे सगळे पळत होते आणि मग तोही पळत होता. आता पोलीस मागे नव्हते. सगळे जरा थांबले, तोही थांबला. अरे ही तर सोमवार पेठच, म्हणजे फिरून फिरून आपण पुन्हा तिथंच आलोत. त्याच्याही नकळत त्याला आनंद झाला. पुन्हा आपल्या गल्लीजवळ आल्याचा आनंद आणि पिस्तुलापासून सुटका झाल्याचा आनंद. त्याला एकदम मोकळं झाल्यासारखं वाटलं. इथून घर जवळ आहे, पटदिशी आपल्या घरात जाऊया. भराभर पावलं टाकत तो आपल्या घराच्या ओढीनं चालायला लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.